आई केवडी जिनस. आईचं नाव घेता तोंड माझा गोड होता. आताच्या राजात नवी निघाली केसरी, सासू टाकी ती भाकरी, सून घासी ती मिसरी. आले आले म्हणते माझ्या बापाजीचे नंदी, तिरामंदी वाडा जागा देते चौकामंदी. धाकल्या धीराला काम सांगते चोरुनी, वसरीचा तांब्या देवदाजी वावरुनी. सासू ये सासरे महादेवाचे मूरती, नंदा माझ्या दुरपती, धीर माझा मारवती. जात मी वाडीते जसं हरण पळत, आईचं दूध पेले माझ्या मनगटी खेळत. लेक चालली नांदाया बापा मनी जाग बया, आईची येडी माया लांब जाती घालवाया. लेक चालली नांदाया आई बघते खिडकीतून, आता गहारण माझी चालली कळपातून. सासू या सासऱ्यानी कीर्ती केल्या वारी वारी, आंब्याची सावली मोठावरच्या बैलावारी. सासू या सासऱ्यानी कीर्ती केल्या तपायाला, काचाच्या गाणान्या लेकी सुनाला नायाला. लेक चालली नांदाया मग कशाला बघती, आता गहारण माझी संग मुराळी मगती.